नमस्कार मंडळी, कशा आहात? मी श्वेता Gruhani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळा म्हटला की परीक्षा, सुट्टी, निवांत दुपारचा गप्पा आणि भरपूर सूर्यप्रकाश असं समीकरण आपल्या मनात घट्ट बसलेलं आहे. मात्र गेल्या काही वर्षात सूर्यप्रकाशाचा दाह वाढायला लागला असून उन्हाळ्यात आग ओकणाऱ्या सूर्यामुळे आपल्या त्वचेचे कायमस्वरूपी नुकसान होण्याची भीती असते. उन्हामुळे आणि मातीमुळे त्वचेचे खूप नुकसान होते. त्वचेवर मुरूम, पिंपल्स वगैरे होऊ लागतात. इतकंच नाही तर यामुळे त्वचाही निस्तेज दिसते. उन्हाळ्याच्या ऋतूत चेहऱ्याची विशेष काळजी घेणे गरजेचे असते. त्यामुळे उन्हाळ्यात त्वचा निरोगी आणि सुंदर होण्यासाठी त्वचेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नंबर 1, शरीरात पाण्याची पातळी. त्वचा तजेलदार दिसण्यासाठी महत्त्वाची बाब असते ती म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी. उन्हाळ्यामध्ये शरीराला असलेली पाण्याची गरज ही 1.5 पटीने वाढते. त्यामुळे आपण एरवी 2 लिटर पाणी पित असू तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची गरज ही 3 ते 4 लिटर इतकी असते. शरीराला असलेली पाण्याची ही गरज फळांच्या रसाने किंवा शीतपेयाने भागवली जाऊ शकत नाही. नंबर 2, उन्हापासून बचाव करणे. कडक ऊन असताना बाहेर पडण्यापूर्वी मोठी टोपी, छत्री किंवा गॉगल घालणं अत्यावश्यक आहे. खास करून सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत बाहेर पडणार असाल तर ही काळजी तुम्ही घ्यायलाच हवी. घराबाहेर पडल्यानंतर 30 पेक्षा अधिक SPF असलेले सनस्क्रीन दर 2 तासांनी लावणे गरजेचे आहे. घरात असतानाही हा मार्ग अवलंबला तर उत्तमच आहे. सनस्क्रीनचा वापर 2 वर्षापेक्षा मोठ्या व्यक्ती करू शकतात. 3, त्वचेतील तेल काढून टाका. उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते. अशा वेळी त्वचेतून अतिरिक्त तेल काढून टाकावे. यासाठी त्वचेची काळजी घेण्यासाठी योग्य फेसवॉशची निवड करा. यामुळे त्वचेचे मुरुमापासून संरक्षण होते. 4, त्वचेचे डेड सेल्स काढून टाका. त्वचेला एक्सफोलिएट करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्वचेला एक्सफोलिएट केल्याने चेहऱ्यावर साचलेली घाण, अतिरिक्त तेल दूर होते. यासाठी चांगल्या स्क्रबरचा वापर करावा. यासाठी तुम्ही हवं तर साखर आणि कॉफीचं स्क्रबर तयार करू शकता. 5, त्वचेची पोत ओळखून त्वचेची काळजी घेणे. एका अभ्यासातून असं दिसून आलं आहे की 88% लोक हे त्यांच्या त्वचेसाठी उचित नसली तरी उत्पादने वापरत असतात. सगळ्यांच्या वापरासाठी योग्य असतील अशी उत्पादने फार कमी असतात. त्यामुळे आपली त्वचा कशी आहे हे ओळखून तशी उत्पादने वापरणे गरजेचे असते. नंबर 6, उन्हाळ्यामध्ये अनेक जण आणखी एक चूक करतात, ती म्हणजे मॉइश्चरायझरचा वापर टाळतात. थंडीप्रमाणेच उन्हाळ्यामध्येही त्वचेतील आर्द्रता राखणे गरजेचे असते. मॉइश्चरायझर किंवा स्निग्धता असलेली क्रीम वापरल्याने त्वचेचे छिद्र काही काळ बुजतात, ज्यामुळे त्वचा काळवंडण्याची समस्या रोखता येते. 7, उन्हाळ्यामध्ये चेहरा सॅलिसिलिक सॅलिसिलिक ॲसिडच्या मदतीने दिवसातून 2 वेळा धुवावा. चेहरा, मान आणि छातीजवळची त्वचा ही नाजूक असते. अल्कलाईनचे प्रमाण जास्त असलेल्या साबणाचे या भागाची त्वचा धुणे टाळावे. हायलोरॉनिक ॲसिड असलेली जेल बेस्ड मॉइश्चरायझर किंवा कोरफडीचा वापर करून तयार केलेली मॉइश्चरायझर वापरणे उन्हाळ्यात फायदेशीर ठरते. स्क्रबचा वापर करून आठवड्यातून 2 वेळा त्वचा स्वच्छ केल्यास त्वचा पुन्हा तजेलदार होते. नंबर 9, उन्हाळ्यात दिवसातून 2 वेळा आंघोळ करावी आणि शक्यतो कोमट पाण्याने करावी. चेहरा धुतल्यानंतर ती टिपून कोरडा करा. याने संसर्गामुळे होणारी बाधा टाळता येते. नंबर 10, मेकअप करण्याच्या आधी SPF लावणे गरजेचे असते. उन्हाळ्यात भरपूर किंवा गडद मेकअप करणे टाळावे. उन्हाळ्यामध्ये पावडर स्वरूपातील मेकअप उत्पादने वापरणे केव्हाही चांगले. मिनरल बेस्ड मेकअप करावा. ह्या ऋतूमध्ये ओठ कोरडे पडतात, त्यांची काळजी घेण्यासाठी लिप बामचा वापर करा. झोपण्यापूर्वी मेकअप उतरवणे, चेहरा स्वच्छ आणि मॉइश्चराईज करणे हे गरजेचे असते. नंबर 11, घाम आणि चिकटपणामुळे त्वचेची रंध्रे मोकळी राहत नाहीत. त्यांना मोकळे ठेवण्यासाठी काकडी किंवा ऑलिव्हेरा असलेले टोनर वापरा. नंबर 12, उन्हात बाहेर पडणार असाल तर छत्री अथवा डोक्याच्या रुमाल किंवा टोपीचा वापर करा. डोळ्याभोवती त्याच्या चेहऱ्याचा इतर त्वचेची तुलनेत नाजूक असते, म्हणून उन्हात जाताना सनग्लासेस घाला. नंबर 13, त्वचेवर अँटीऑक्सिडंट सिरमचा वापर करा आणि रोजच्या खाण्यामध्ये अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थाचा समावेश करा. नंबर 14, उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठीचे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी गरम पाण्याने आंघोळ करणे. खूप गरम पाणी घेतल्यास त्वचा कोरडी पडते आणि त्वचेचे इतर काही त्रासही होऊ शकतात. नंबर 15, अनेक वेळा उन्हाळ्यात डोळ्याची तसेच त्वचेचीही आग किंवा जळजळ होते. तसे होत असल्यास डोळ्यावर आणि त्वचेच्या त्या भागावर थंड पाण्याच्या पट्ट्या किंवा काकडीचे तुकडे ठेवा. असे केल्याने आग किंवा जळजळ होणे तर थांबतेच, पण शरीरातील उष्णताही कमी होते. नंबर 16, त्वचेवर पुरळ किंवा घामोळे आले असल्यास अथवा उन्हामुळे त्वचेची आग होत असल्यास चंदनाचा लेप लावा, कडीलिंबाचा लेप लावा किंवा ताक, दही अशा थंड पदार्थाचा वापर करा. ह्यामुळे त्वचेला थंड आणि शांत वाटेल व उन्हाळ्यात होणारे त्वचेचे इतर त्रासही कमी होतील. 17, उन्हाळ्यात सुती व सैल कपड्यांचा वापर करा, जेणेकरून घामोळे, पुरळ व इतर उष्णतेच्या विकारांना दूर ठेवता येईल. तसेच लाईट कलरचे कपडे वापरा. नंबर 19, त्वचेची काळजी घेत असताना आपण केस आणि नखाच्या देखभालीकडे दुर्लक्ष करतो. कडक उन्हामुळे केस निर्जीव होतात, गुंततात आणि केसाखालील त्वचेवर फोड येण्याचीही भीती असते. यामुळे उन्हात जाताना डोकं झाकलं जाईल याची काळजी घ्या, ज्यासाठी तुम्ही छानशी हॅट वापरू शकता किंवा छत्रीने डोकं झाकू शकता.
नंबर 20, उन्हाळ्यामध्ये केसाखालील त्वचा स्वच्छ राखा आणि त्यातील आर्द्रता योग्य राहील याची काळजी घ्या. यासाठी आठवड्यातून एकदा आंघोळीपूर्वी केसाला आणि केसाखालील त्वचेला खोबरेल तेलाने मसाज करा. नंबर 21, केस धुतल्यानंतर चांगल्या प्रतीचा कंडिशनर वापरणे हे फायदेशीर ठरते. उन्हाळ्यात नखाचे झालेले नुकसान कमी करण्यासाठी सलूनमध्ये किंवा घरच्या घरी मॅनिक्युअर आणि पेडिक्युअर करून घ्या. नंबर 22, डोळ्याची निगा राखण्यासाठी उन्हात बाहेर पडताना गॉगल घालणे, डोळे स्वच्छ करण्यासाठीचे क्लीनर्स, डोळ्यांना थंडावा देणारे मास्क याचा वापर केला पाहिजे. नंबर 23, उन्हाळ्यामध्ये आपण काय खातो याकडेही लक्ष दिले पाहिजे. रंगबिरंगी फळे हे डोळ्यांना सुकवणारी असतात, तसेच ती पोटासाठीही चांगली असते. आंबा, पपई, अननस, टरबूज आणि लिंबूवर्गीय फळे खाल्ली पाहिजे. भोपळा, लाल गाजरे, टरबूज, बीटाचे सेवनही उन्हाळ्यात शरीरासाठी चांगले असते. नंबर 24, भाज्याबाबत बोलायचे झाल्यास सगळ्या पालेभाज्या उन्हाळ्यात खाल्ल्या पाहिजेत. लाल मांस, झणझणीत रस्से आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. कमी तेलात तयार केलेले किंवा कच्च्या भाज्याची सॅलड खाल्ली पाहिजे. घट्ट गोड दही, ताजी फळे यामुळे पोटही भरते आणि शरीराला आवश्यक ती पोषक तत्वे मिळतात. आहारामध्ये बदल केल्याने सकारात्मक परिणाम तुमच्या त्वचेवर दिसतात. नंबर 25, थोडक्यात सांगायचे झाले तर उन्हाळ्यामध्ये त्वचेची रंध्रे मोकळी ठेवली पाहिजे, त्वचेतील ओलावा टिकवून ठेवला पाहिजे आणि शरीरातील उष्णता वाढू नये यासाठी भरपूर पाणी तसेच इतर थंड पदार्थ यांचा दैनंदिन आहारात समावेश करणे खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे त्वचेची योग्य काळजी घेतली तर उन्हाळ्यातही तुमचा चेहरा तजेलदार आणि टवटवीत दिसू शकेल आणि त्वचेचे उन्हाळ्यात उद्भवणारे आजार तुम्हाला होणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या त्वचेची काळजी घेऊ शकता आणि उन्हाळ्यातही फिरायला जाऊ शकता, सेल्फी काढू शकता आणि हवी ती धम्माल करू शकता. तर अशाच उपयोगी टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. तुम्हाला कोणती टिप्स आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल की हा व्हिडिओ कुठे कुठेपर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओ तुम्हाला जर थोडासाही आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती पाहिजे हेही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तसेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईकही करू शकता. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.